नमस्कार, आपल्या Hendre's Kitchen Marathi मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपल्याकडे आहे मस्त मटणाचा बेत. आज मी मस्त मटणाचं कालवण आणि मटण सुक्कं बनवणार आहे. सुट्टी आहे त्यामुळे आज मला सकाळ सकाळ ह्यांनी मटण आणून दिलं आणि म्हणाले मस्त मटणाचं झणझणीत कालवण आणि सुक्कं मटण बनव. रविवार किंवा सुट्टी असली की सगळ्यांच्या घरी हे ठरलेले बेत असतात नाही का. तर चला सुरुवात करूया. तर आधी आपण मटण शिजवून घेऊया. तर इथे 0.75 किलो मटण आहे, स्वच्छ धुवून या जाळीमध्ये काढून घेतलंय. तर या कुकरमध्येच आपण फोडणी घालणार आहोत. आळणी पाणी आपण यामध्येच बनवणार आहोत. तर थोडंसं घालायचं आहे तेल, त्यामध्ये एक दालचिनी, तमालपत्र आणि 2 लवंगा, काळी मिरी आपल्याला घालून घ्यायची आहे. हलकीशी परतून घेतल्यानंतर बारीक चिरलेला कांदा यामध्ये आपण घालून घ्यायचा आहे. आता बारीक सारीक चिरलेल्या गोष्टी मी अजिबात ह्यामध्ये दाखवल्या नाही बरं का, नाही तर व्हिडिओ लॉंग होऊ शकतो. तर बारीक सारीक गोष्टी मी आधीच तयारी करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. हलकासा तांबूस होईपर्यंत आपल्याला मस्त असा परतून घ्यायचा आहे. तर मटण आधी स्वच्छ धुवून ठेवायचं आणि मग मटणाला आपल्याला हळद मीठ लावून घ्यायचं आहे आणि जाळीत शक्यतो ठेवायचं, म्हणजे मटणाला जो वास असतो किंवा चिकन याला वास येतो तर तो वास येत नाही, धुतल्यानंतर जाळीत ठेवायचं. तर थोडंसं मीठ चवीनुसार मी घालून घेतलं आहे, थोडीशी हळद घालायची आहे. आता हळद मीठ व्यवस्थित आपल्याला ह्या मटणाला चोळून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपला कांदा पण परतून होतोय. तर मटण इथे मस्त हळद मिठाचं मी चोळून घेतलेलं आहे आणि आपला कांदाही परतून झाला आहे का नाही ते पाहूया. तर कांदाही आपला हलकासा तांबूस रंगाचा झालेला आहे, कांदा छान परतून झाला आहे. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहे आलं लसूण पेस्ट, त्यात थोडीशी कोथिंबीर पण मी वाटून घेतलेली आहे. 1-1.5 चमचा आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि ती पण 2 मिनिटं आपल्याला परतून घ्यायची आहे. मटण आळणी मिठाचं बनवताना मटणामध्ये लगेच थंड पाणी बिलकुल घालायचं नाही बरं का. मटण आधी छान मस्त वाफेवरती आपल्याला परतून घ्यायचं आहे एक 10 मिनिटं आणि मग त्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. म्हणजे कुकरमध्ये जरी शिजवत असाल तरी तसंच शिजवायचं किंवा तुम्ही पातेल्यात जरी शिजवत असाल ना तरी तसंच शिजवायचं आहे. तर मटण मी यामध्ये घालून घेतलं आहे आणि 1-2 मिनिटं छान असं परतून झाल्यानंतर यावरती ठेवायचं आहे ताट आणि ताटामध्ये घालायचं आहे आपल्याला पाणी. हे पाणी गरम झालं की तेच पाणी आपल्याला ह्या मटणामध्ये घालायचं आहे. तर आपण यामध्ये घालून घेऊया पाणी आणि गरम झालं की थोडंसं मटण हलवून ते पाणी आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर पुन्हा आपल्याला मटण हलवून घ्यायचं आहे. सुरुवातीला मटण वाफेवरती शिजून घ्यायचं, म्हणजे मटणालाही हलकंसं पाणी सुटतं आणि मग त्यामध्ये आपल्याला गरम पाणी वापरायचं आहे. आता थोडंसं मटण मी हलवून घेतलं आहे आणि आता ताटात ठेवलेलं जे पाणी होतं ते पुन्हा आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे आणि पुन्हा ताट तसंच ठेवायचं कुकरवरती आणि त्यात घालायचं आहे पाणी. आणि आता पुन्हा हे पाणी जे गरम झालं आहे ते आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. पुन्हा एकसारखं हलवून मग आता आपल्याला ह्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि 3 शिट्ट्या करून घ्यायचं आहे. मटण आहे कवळं, त्यामुळे शिजायला अजिबात जास्त वेळ लागणार नाही. मटण जर कवळं नसेल तर शिजायला वेळ पण लागतो आणि चव पण चांगली येत नाही. तर शक्यतो मटण घेताना कवळंच मटण घ्यायचं आहे. आणि आता मी कुकरला झाकण लावून घेते आणि 3 शिट्ट्याच करून घ्यायचे. 3 शिट्ट्यामध्ये मटण मस्त शिजतं. आता इथे मसाला पण मी काढून घेतलेला आहे. कांदा आहे, खिसलेलं खोबरं आहे, अर्धी वाटी धने, एक दालचिनीचा तुकडा, एक चक्री फुलं आहे आणि त्याचबरोबर कोथिंबीर, पुदिना, आले लसूण पेस्ट. अगदी सिंपल असं मी वाटण काढून घेतलेलं आहे. तर आता हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे.
तर कढई ठेवायची आहे, त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे सुरुवातीला कांदा. तुम्हाला जर जास्त डार्क रंगाची भाजी जर आवडत नसेल, म्हणजे बऱ्याच जणांना फार काळसर रंगाची भाजी आवडत नाही, तर हलकासा कांदा परतून घ्या तरीही चालेल. आम्हाला भाजीचा रंग मस्त असा काळसर आलेला आवडतो, त्यामुळे मी अगदी डार्क रंगाचा कांदा मस्त असा परतून घेते. आणि मसाला बऱ्याच वेळा मी जास्त बनवते, कारण मी आज मटण सुक्कं आणि ह्यांनी मटणाबरोबर फुफीस पण आणलेलं आहे, तर फुफीस फ्रायसुद्धा मी करणार आहे, मटण फुफीस फ्रायसुद्धा करणार आहे. तर मसाल्याची क्वांटिटी थोडीशी जास्त आहे, कारण हाच मसाला मी सगळ्या भाज्यांना वापरणार आहे. तर कांदा परतून झाला आहे, आता थोडंसं आपल्याला घालायचं आहे तेल आणि यामध्ये आपल्याला धनं घालून घ्यायचं आहे, खडे मसाले घालून घ्यायचे आहेत, म्हणजे दालचिनीचा तुकडा, चक्री फुलाचा तुकडा आणि धने आपल्याला हलकंसं त्यावरती परतून घ्यायचं आहे. आणि धने परतून झाले की यामध्येच आपल्याला खोबरंही घालून ते पण याच्याबरोबरच परतून घ्यायचे, पण सुरुवातीला धने थोडेसे परतून घ्यायचे म्हणजे ते व्यवस्थित परतले जातात. आता धने पण हलकेसे परतून झाले आहेत. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे खोबरं. खोबरं मी खिसून घेतलेलं आहे, म्हणजे व्यवस्थित परतलं जातं, भाजलं जातं आणि सगळीकडनं एकसारखं भाजलं जातं. तर खोबरं पण मी घालून घेतलेलं आहे आणि खोबरं पण आपल्याला हलकंसं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता खोबरंही मस्त असं भाजलेलं आहे. आता भाजलेलं खोबरं पण आपल्याला काढून घ्यायचं एका ताटामध्ये आणि थंड झाल्यानंतर ह्याचं करायचं आहे वाटण. आता इथे एक पातेलं ठेवलेलं आहे, यामध्ये मी फुफीस फोडणीला घालणार आहे. तर आपण जसं मटण फोडणीला घालतो तसंच फुफीस पण फोडणीला घालून घ्यायचं आहे. थोडंसं घातलं आहे मी पातेल्यामध्ये तेल, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा आपल्याला घालून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी दालचिनी किंवा लवंग, तमालपत्र काहीच घालणार नाही, साधी अशी फोडणी देणार आहे. आणि हे आहे मटण फुफीस, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. धुतल्यानंतर असं जाळीमध्येच ठेवायचं, म्हणजे त्याच्यातलं सगळं पाणी निथळून जातं आणि त्याला वास येत नाही. मटण किंवा चिकन किंवा मासे काहीही तुम्ही जेव्हा धुवून घेता त्यावेळेस असं जाळीमध्ये काढून ठेवायचं, म्हणजे त्याला वास येत नाही. आता या परतलेल्या कांद्यामध्ये मी 1 चमचा घातलेला आहे आलं लसूण पेस्ट आणि छान अशी परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे हळद, थोडीशी हळद घालायची आहे. मटणासारखंच आपल्याला ह्याला पण परतून घ्यायचं आणि शिजवून घ्यायचं आहे. फक्त मटणापेक्षा ह्याला शिजायला थोडासा जास्त वेळ लागतो. कुकरला शिजवणार असेल तर मटणापेक्षा 2 शिट्ट्या जास्त घ्यायच्या आणि पातेल्यात जर शिजवणार असेल तर मग त्या हिशोबानेच तुम्हाला म्हणजे फुफी शिजेपर्यंत तुम्हाला व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे. शक्यतो कुकरला शिजून घ्यायचं म्हणजे जास्त वेळ लागणार नाही. सगळं फुफीस आपण यामध्ये घालून घेतलं आहे. आता व्यवस्थित आपल्याला 10 मिनटं असंच परतून घ्यायचं आहे वाफेवरतीच, लगेचच पाणी घालायचं नाही. ह्यालासुद्धा पाणी वापरताना आपण गरमच पाणी वापरणार आहोत. तर ह्यामध्ये घातलं आहे थोडंसं चवीनुसार मीठ आणि 10 मिनटं असंच त्याला परतून घ्यायचं, कारण ह्याला भरपूर पाणी सुटतं, तुम्हाला नंतर लक्षात येईलच.
तर पुन्हा एकदा मी असं परतून घेतलेलं आहे. आता ठेवलं याच्यावरती झाकण. तुम्हाला लक्षात आलंच असेल बघा किती पाणी सुटलेलं आहे याला. आता हे असंच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर पुन्हा मी हे झाकण ह्याच्यावरती ठेवणार आहे. आणि आता आपल्या इकडे मटणसुद्धा शिजलेलं आहे. आता मटण आपण व्यवस्थित शिजले का नाही ते पाहूया आणि त्यानंतर आपण मटणाला फोडणी देणार आहोत. तर मटण मस्त शिजलेलं आहे. एका पातेल्यात मी घातलेलं आहे तेल, साधारणतः 1.5 पळी मी ते तेल घातलेलं आहे. आणि आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहेत मसाले. यामध्ये मी घरचा मसाला आहे 3 चमचे, 1 चमचा लाल तिखट, 0.75 चमचा हळद आणि अर्धा चमचा धना पावडर घातलेली आहे. नेहमीप्रमाणे सवय आहे की मसाल्यामध्ये घालताना धना पावडर पण मी घालते. धने मी वाटलेली सुद्धा आहे मसाल्यामध्ये, पण मी अर्धा चमचा यामध्ये घालून घेतलेला आहे. छान मसाला परतून झाला की त्यामध्ये आपण जे वाटण केले ते घालून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर एक 5 ते 10 मिनिटं मस्त मसाला रंग बदलेपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. म्हणजे भाजीची जी तरी आहे ती पण आणि भाजीची जी चव आहे ती सुद्धा मस्त येते. तर मसाला मी घालून मस्त असं परतून घेतलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार घालायचं आहे मीठ. आपण आळणी पाण्यातसुद्धा मीठ घातलेलं आहे, लक्षात ठेवा. तर तुम्ही पाहू शकता मसाल्याचा रंग अगदी मस्त बदललेला आहे, म्हणजेच आपला मसाला छान परतून झाला आहे. आता यामध्ये आळणी मटण जे आपण शिजून घेतले ते आपल्याला घालून घ्यायचं आहे. यातला अर्ध मटण मी बाजूला काढून घेतलेलं आहे, कारण आपल्याला याचं सुक्कं मटण सुद्धा बनवायचं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी, ते पण गरमच पाणी घालायचं आहे. त्यामुळे भाजीला तरी पण मस्त येते आणि भाजीची चवसुद्धा अजिबात बदलत नाही. तर गरम पाणी यामध्ये मी घालून घेतले. भाजीला आपल्याला एक उकळी चांगली येऊन द्यायची आहे. तर पातेले मी दुसऱ्या बर्नरवरती ठेवणार आहे आणि इथे मी सुक्कं मटण फोडणीला घालणार आहे. तर कढई ठेवलेली आहे गॅसवरती, त्यात घातलेलं आहे थोडंसं तेल आणि आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहेत मसाले. नेहमीप्रमाणे जसे आपण घरातले जे मसाले वापरतो तेच घालून घ्यायचे आहेत. तर मसाले घालून घेतलेले आहेत, छान असे परतून झाले की यामध्ये आपल्याला जे वाटण केलेलं आहे मसाल्याचं त्यातलं 1 ते 1.5 चमचा आपल्याला घालून घ्यायचं आहे. मसाल्याचं वाटण मी त्यासाठीच आधीच जास्त करून ठेवलं होतं. तर अगदी 1 ते 1.5 चमचा आपल्याला यामध्ये मसाला घालून घ्यायचा आहे, जास्त अजिबात घालायचं नाही कारण सुक्कं बनवणार आहोत, त्यामुळे 1 ते 1.5 चमचा मसाला इतका बास होतो. आता यात थोडासा बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बारीक चिरलेला कांदासुद्धा मस्त परतून घेऊ शकता. आता मी थोडीशी यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे, थोडीशी अगदी स्वाद यावा त्याच्यामध्ये म्हणून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, ती पण आपल्याला मस्त अशी परतून घ्यायची आहे. थोडंसं घालायचं आहे चवीनुसार मीठ. पुन्हा आपण एकत्र एकसारखं हलवून घेऊया. आणि आता यात तुम्हाला तुमच्या आवडीनुसार गरम मसाला, मटन मसाला, चिकन मसाला, कुठलाही मसाला 1 ते 1.5 चमचा घालून घ्यायचा आहे. मी चिकन मसाला आहे तो यामध्ये घालणार आहे, कारण आमच्या घरामध्ये चिकन मसाल्याचा फ्लेवर खूप आवडतो, त्यामुळे मी बऱ्याच वेळा चिकन मसालाच वापरते. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलाही मसाला वापरू शकता. आता यात आपल्याला घालून घ्यायचं आहे आळणी मटण जे आपण शिजून घेतलेलं आहे तेच, आणि फक्त 10 मिनिटं आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरती छान असं परतून घ्यायचं आहे. आणि बघा आपलं मस्त असं सुक्कं मटण पण इथे तयार झालेलं आहे. तुम्हाला जर सुक्या मटणाला जास्त ग्रेव्ही नको असेल तर थोडंसं आटून घेतलं तरी चालेल, पण इतपत ग्रेव्ही छान लागते. तर थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि आपलं मस्त असं सुक्कं मटण तयार झालेलं आहे. सुक्कं मटण पण तयार झालेलं आहे आणि आपलं मटणाचं कालवण पण इथे तयार झालेलं आहे. मस्त अशी तर्री पण आलेली आहे. आणि आता आपण फुफीस फोडणीला घालणार आहोत. तर कढईमध्ये थोडंसं मी तेल घातलेलं आहे. नेहमीसारखे आपले जे मसाले आहेत ते मी घालून घेतलेले आहेत. छान असे परतून झाले की त्यामध्ये घालून घ्यायचं आहे टोमॅटो. टोमॅटो हलकासा परतून झाला की त्यामध्ये आपण जे मसाल्याचं वाटण केलं त्यातला एक चमचा फक्त ह्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये तुम्ही वाटणाचा मसाला एक वेळेस नाही घातला तरी चालेल, नुसतं मसाल्यात जरी फ्राय केलं तरी अगदी मस्त लागतं. यामध्ये मी शिजलेलं जे फुफीस आहे ते घालून घेतलेलं आहे. आता याचं सुद्धा आपल्याला हलकंसं पाणी आटेपर्यंत मस्त शिजून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर अजिबातच पाणी ठेवायचं नसेल तर पाणी पूर्ण आटेपर्यंत शिजून घ्या. मस्त सुक्कं आणि फटफटीत असं फुफीस तयार होतं, चवीला खूप सुंदर लागतं. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. आणि अशा पद्धतीने आपला मस्त हा संडे स्पेशल झणझणीत मटणाचा बेत पूर्ण इथे तयार झालेला आहे. मटणाचं कालवण आहे, मटण सुक्कं आहे, त्याचबरोबर आहे मटण फुफिस फ्राय, मटण सूप आहे, गरम गरम बाजरीच्या भाकरी, मस्त असा गरम गरम इंद्रायणीचा भात आणि त्याचबरोबर तोंडी लावण्यासाठी कांदा, काकडी आणि टोमॅटोसुद्धा कट करून घेतलेली आहे. आणि आता वेळ झालेली आहे मस्त असं ताट वाढून घेण्याची आणि झणझणीत मटणावर ताव मारण्याची. तर सगळं असं ताट मस्त इथे वाढून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता, अगदी आकर्षक आणि मस्त दिसतंय. तर अशी आपली मस्त मटण थाळी रेडी झालेली आहे. चला मंडळी या जेवायला. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि Hendre's Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.